माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, शिवजागर शंकराचे गाणे. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, जटतून वाहे गंगा जोजोळा, जटतून वाहे गंगा जोजोळा. भाळी चंद्रमान बसला ग, भाळी चंद्रमा बसला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. रिमझिम पाऊस आला ग, रिमझिम पाऊस आला ग, भक्तांचा जमला दर्शनाला मेळा, भक्तांना जमला दर्शनाला मेळा. मनात आनंद भरला ग, मनात आनंद भरला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शंभूचा गड ते बारा, शंभूचे गड ते बारा, नंदीगड तो बाई न्यारा, नंदीगड तो बाई न्यारा. चढे तो भक्त तरलात, चढले भक्त ते तरलेत, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग. महादेव बसले गडावरी गडावरी, शिवरात्री महिमा लई भारी, शिवरात्री महिमा ग लई लई भारी. महादेव बसले गडावरी, शिवरात्री महिमा लई भारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग उतरला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल मी वाही लाग वाही लाग, शंभूदेव गालात हसला ग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.